हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं रिअल स्टिचिंगमध्ये. तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड लटकन चॅलेंज आपण करत आहे. यामध्ये आपण रोज वेगवेगळे आणि नवनवीन लटकन तयार करत आहे. तर आज आहे दिवस छत्तीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे असे हे दोन कापड कट करून घेतलेले आहे. तर एक कापड कट केलेलं आहे आपण साडेतीन सेंटीमीटर आणि दुसरं जे लांब कापड आहे ते आपण तीन बाय सतरा सेंटीमीटरचं कट केलेलं आहे. अशा प्रकारे ते कापड आपण अशा प्रकारे फोल्ड करून त्याला सरळ शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे त्याला आहे ना व्यवस्थित असं सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर दोरा कट करून घेणार आहे. त्यानंतर ना आपण ह्याला अशा प्रकारे छोटे छोटे चुन्या टाकून शिलाई पूर्ण करून घेणार आहे. पूर्ण कपड्याला आपण अशाच प्रकारे छोटे छोटे चुन्या टाकून शिलाई कंप्लीट करणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू आणि व्यवस्थित असं चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण इथे शिलाई व्यवस्थित असं पूर्ण करून घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेला दोरा आपण इथे व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. दोरा कट करून झाल्यानंतर जे हे एक्स्ट्रा दोरे वगैरे असणार आहे तेही आपण इथं व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. त्यानंतर एक स्क्वेअर आकाराचं कापड अशा प्रकारे आपण घेणार आहे आणि त्याच्यावरती आपण स्टिच केलेलं कापड ठेवून क्रॉस शिलाई मारून घेणार आहे. व्यवस्थित असं क्रॉस शिलाई मारून झाल्यानंतर ना ते कापड अशा प्रकारे दुमडून त्याच्यावरून अजून एकदा आपल्याला व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर ना ते कापड आपल्याला अशा प्रकारे ओपन करायचं आहे असं आणि त्याच्यावरून अजून एकदा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं इथं कापड पकडून शिलाई मारणार आहे. दोरा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण याच्या कॉर्नरला अशा प्रकारे दोरी ठेवून कापड व्यवस्थित जुळवायचं आहे आपल्याला. व्यवस्थित जुळवून आपण अशा प्रकारे क्रॉस शिलाई मारून घेणार आहे. क्रॉस शिलाई मारून झाल्यानंतर ना जे कापड एक्स्ट्रा असणार आहे त्याला आपण इथे कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर ना आता आपण स्टिच केलेलं हे लटकन व्यवस्थित असं पलटून घेणार आहे. तर अशा प्रकारे तयार केलेलं आहे आपण एक छान आणि सुंदर असं लटकन. खूप इझी असं हे लटकन आहे आणि खूप छान दिसतं. सिंपल आहे, कोणीही तयार करू शकतं. लटकन खूप सुंदर आहे, तुम्हीही एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या लटकनसोबत. तर आत्तासाठी बाय बाय.